साडी लई भारी दिसते बरं का. चल बाई, पाहुणे येतील आता. भारी वाटते हा साडी.
ते ठीक आहे, पण गुरुला जर समजलं तर?
काय ग?
पाहुणे येणार आहे म्हणून.
समजत आहे ना. हा, पोरगं लई चांगलं आहे अगं.
पण त्यांना चांगलं नाही वाटायचं.
पोरगं लई चांगलं आहे पण. हा, तू जर आता नांदायला गेल्यावर हा, किती भारी ना.
हम्म. कसलं काय भारी, गुरुला गुरुला किती हे वाटन.
काय वाटन ग बाई?
अगं गुरुला किती काळजी वाटन. आणि तसं पण त्यांना पण नाही करमायचं आणि मला पण नाही करमायचं. आता रोजची सवय झालेली आहे यायचं, गाणे म्हणायचं, ते शिकवतात मला, मी ऐकते.
हा ना, बरोबर ना. तुला ना थोरल्या बहिणीची नाही काळजी वाटत, तुला त्या गुरुची काळजी वाटू राहिली, बरोबर ना?
अगं तसं नाही ग, तुझी पण आहे.
नाही, मी पाठवीत जाईन गाडी घेऊन तिकडं गुरुला.
पण हा का?
हा. हा.
बरं होईल मग. पण तूच सांग बाई गुरुला, मी नाही सांग.
अगं पण तुला काही माझं वाटतं का थोडं तरी? तुला कळतंय का काही तू काही बोलती?
ते आहे.
नुसतं गुरु गुरुच नको ना करू, गाणे शिकवतय तर.
अगं पण मला कसं वाटतं, माझे अर्धेच गाणे झालेले, जे अर्धच शिकले मी, अजून अर्ध मला शिकायचं आहे गुरुकडून, मग ते म्हणते मी.
अगं हा, मी पण तुला काही वेगळं म्हणते का? मी तसं नाही म्हणत तुला, पण तुला थोडं तरी माझं काहीतरी वाटायला पाहिजे ना. हा, तुला काहीच वाटत नाही माझं थोडं सुद्धा?
ते ते आहे, वाटतं मला ते, पण आपण पण लांब होतो न. पण तशी सोयरीक तर गावातलीच आहे म्हणले ना, चेअरमॅनने पाठवलेली.
आता हा, गावातलीच आहे. हा, त्यांनीच पाठवलेली आहे, गावातलीच आहे, म्हणूनच म्हणलं जवळच आहे.
गावात असलं तर मग चांगलं आहे, गुरु येत जाते ना माझ्याकडं.
जवळच आहे, पोरग पण चांगलं आहे, म्हणूनच जवळच्या जवळ पाहिलंय.
हा, तूच सांग बाई मग. ते बघ ते गुरु आले.
आले का?
इकडून तिकडं, तिकडून इकडं मारी ती चक्रा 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 नखरा नखरा चक्रा नखरा चक.
चक्रा नखरा चक्रा नखरा.
शांताबाय, अहो शांताबाय, शांताबाय, ला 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 ला.
शांताबाई शांताबाई. शांताबाई शांताबाई शांताबाई.
शांताबाय, शांताबाय, शांताबाय. आणि धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. आणि बालूच्या नादी घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, आणि धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. तुम्हाला नाही एखादं गाणं आता?
गुरु, ते धनगरवाड्यात घुसला ठीक आहे, पण ते तुम्ही अजून शिवून नाही आणलं का?
मग हा, नाही ना.
गाणं लयच भारी वाटते, माझं पण मन करते नुसतं नाचायचंच.
हाय की नाही?
हा, लयच भारी गाणं.
मग गुरु कशाला म्हणतात गुरु?
तू काय आता मला लग्न देशील करून आणि बसशील नाचत गुरुसोबत.
गुरुसोबत कसं काय नाचन तू नसताना बाई? हा, त्यांना फक्त गाणे म्हणेन, नाचणार नाही.
हा का?
हा.
झाले काम आवरले?
आवरले.
बरं आहे. कामाला चांगलं आहे बरं का पण माणूस हा. पण आहे ना
काय?
हे कपडे नीट त्याला सांग एकदा. मकर माझी चव नको घालू म्हणा.
सांगितलं बाई.
जत्रात कपडे घेतो ना आता. जत्रा आल्यावर.
जत्रात जत्रा आल्यावर, जत्रा
जत्रा.
मग आता गावची जत्रा येईल ना.
तर आताच झाली.
तुमच्या गावाची झाली, आमच्या गावची यायची आता.
हा मग तवर अशीच घालायची.
यायची.
हा.
अशीच घालायची तर.
नाही, आता तर दुसरा ड्रेस घेतो ना एखादा संध्याकाळी.
किती चव घालीन बाई हा माणूस माझी गावात.
अरे, हे कोण आहे? तर साचीच दिसत हो ह्यो.
अरे तुम्हीच आहेत ते गावातले गुरुवाले?
हा, मी गुरु आहे.
हे काय साच्या आज हे
हा.
ते पायजमा घालायचा ना.
काय अवतार काय?
ते कामात दाऱ्या बिऱ्या धरायचं काम असलं का मग पायजमा घालायचो. ती मला सोयरीक आली, ती तूच आली वाटते.
तू काय
पोरगी बघायला यायचं होतं मला, ती तर तूच आहे.
ह्याच लेकरं.
आ काय म्हणले?
तुला तर काही काहीच कळना.
तू सोयरीकी केलती ना?
काय ते वय
हा,
ती.
ती लग्नाची ना, तीन लेकरावाली.
हा.
तीन लेकरवाली.
लग्न होतं ना तुझं?
ती म्हणली तिसरं लेकरू झालं का ते मोठं झालं मग पळायला लागलं का मग लग्न करू. मग एवढ्या दिवस कुठं दम काढू.
पळायला लागलं का?
मग तू इकडं आला काय लग्न करायला?
आता ही संग करतो ना. मला चेअरमनने सांगितलं होतं माझ्या भावाला की सोयरीक आहे म्हणून. 100% मला तर डाऊट होता राव, हीच पोरगी असेल म्हणून.
कसला डाव?
अरे पण त्या बाईचं तुझं लग्न ठरलं होतं ना.
ते पोरग आहे ना मोठं भाऊ, ते म्हणले पळायला लागलं मग लग्न करू. मग आता हे
कसं काय चेअरमनने असं कसं काय सांगितलं?
काय माहिती बाई.
चेअरमनलाच विचारावं लागेल.
पसंत आहे ना
तेव्हा तर कसं दिसायची.
हा ना, आता चांगलं दिसतंय बाई, जरा बरं वाटतंय.
मग माझ्या लग्नात ये मग बँड वाजायला.
लय खुश झाला होता तू तर.
मग आता मी खुशच आहे मी.
गुरु, माझं लग्नाचा विषय चालू आहे.
हा. असं होय.
ही आपलं आमच्या दोघांच लग्न होणार आहे.
हा हा हा
गाणे म्हणाल राहा मग हा.
दोघाचं लग्न ते मगाशी तीन लेकराचं काय काय म्हणत होता,
ते ते ते
हा
पोटात लेकरून काय काय.
पोरग असं एवढं झालं का मग ते संग लग्न करायचं तवर आहे नी. नको नाही नाही, ते आता माझा भाऊ येईन आता, ते लग्नाचं फिक्स करून टाकायचं ते.
हा हा हा.
फिक्स म्हणजे आता माय संग करायचं, मोठं झालं का तीच संग करायचं.
हा नाही नाही, ते संग
मग
हम्म.
काय करायचं आता तो लग्न करीत असल्यावर.
नको पण नको.
अगं मला जरा विचारात मीच पडले, असं कसं काय चेअरमनने सांगितलं मला?
काय आलं
चेअरमनलाच बघावं लागेल एकदा, येऊ दे चेअरमनला विचारते.
काय आलं?
काय नाही काय नाही.
हा
तू एकटाच आला का इकडे फेरफटका आणायला का कुठं असं कुणी आलंय?
हा मा भाऊ येतोय तिकडे आहे ना, ते गाडी पंक्चर काढतोय. तर मी म्हणलं काय चाललंय काय नाही बघावं म्हणलं. तर अंदाज घ्यायला आलतो. अंदाज घेतलाच पाहिजे ना.
बरोबर.
मस्त पाय पाय आला का आता तिकडून इकडं?
नाही नाही, इमान आमचं आहे ना तिकडे.
मग तुपल्या भावाने तो सगळं जायचं ना मोटरसायकलीवर इकडे भाऊ.
मोटरसायकल आहे ना,
ह्यांच्या आहे ना
हा.
मोटरसायकली नाही आलो आम्ही,
विमानाशिवाय बातच नाही बाई.
मग
इमानाने आलोय आम्ही.
इमान.
विमान कधी पाहिलं का तो? कधी स्वप्नात तरी पाहिला असेल का?
काय म्हणला?
हा.
काय गुरु?
एकटाच आला तू इकडं?
भाव आहे ना, आम्ही काय केलं येत होतो आणि कुठे हिंडायचं म्हणलं तुमच्या दारात नाही इमान उतरायला जागा.
हा हा
इमान.
हा. नाही नाही, बरोबर आहे.
मग इमानात गाडी आणली ती घालून, मोटरसायकल लागते ना परत, पण ती पंक्चर झाली. मग इमान ड्रायव्हरला म्हणलं तिकडंच थांबव, मग तिकडंच थांबिलं.
इमानचा ड्रायव्हर असतो का? पायलट नसतो?
नाही नाही, ड्रायव्हर ड्रायव्हर
नाही नाही, थांब थांब.
ट्रॅक्टरचा ड्रायव्हर ठेवलाय त्यांनी.
विमानात गाडी घातल्यावर कस काय पंक्चर होईल ऑटोमॅटिक?
ती वय कोणी
तुपली गाडी हा.
ते पण आहे.
खेळे बेळे ठुले असते मध्ये रस्त्यात.
कसं विमानात?
इमानाच्या रस्त्यात.
हा, लोकांनी खेळे टाकले असते, त्याच्यामुळेच पंक्चर झालं असं.
इमानात.
असं का?
बरं झालं इमान नाही पंक्चर झालं, गाडी पंक्चर झाली.
हा,
इमान जर पंक्चर असतं ना तर तिथंच पंक्चर काढी बसत टाइम गेला असता आमचा.
मग आता विमान कुठं उतरलं तू?
तिकडे उतरलं शेजारच्या वावरात.
कुठं?
वय
काय म्हणला तू?
इमान शेजारच्या वावरात उतरलंय.
शेजारच्या वावरात उतरला का?
हा
तू विमानात आला का?
हा, इमानात आलंय.
विमानात आला?
हा,
चपला तर झाड येतोय माझ्या रे.
इमान टायरच्या आहेत त्या.
हा हा, असं का?
इमानाला टायर बसायला गेलतो ना तेव्हा मग मला एक चप्पल घेतली. हा
गुरु,
हा,
हा,
इमान केवढं असतं विचार बरं जरा.
विमान केवढं असतं रे सच्या?
इमान वय
हा
माहिती का त्याला?
लांब रे, जिथं उतरलाय ना
कुडवर
हा
त्याचं लांब वाट गावाच्या आहेत ना, चार फाट्या त्या शेजारी आहे तुमचा इमान उतरायला, त्याला मोकळाच ठेवायला सांगितलं होतं त्याने, रान ओढलेलं आहे, मग तिथंच उतरलं.
हा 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 हा, असं का?
हा, पण काय आलंय आता मी आहे ना,
वय गावातली गावात इमानाने यायचं जाता का तुम्ही?
हा,
आपला प्रवासच तसा असतो.
असं ना?
हा, पण काय म्हणतो मी ना विमानात बसून
हा
म्हणून
बसून थकलोय. रस्त्याने येताना कुठं चहाची टपरी नाही दिसली, जरा चहा प्यावा वाटतोय, चहा पाचता काय?
हा हा, पाहतो ना, चहा पाहतो तुम्हाला.
हा, विमानात तर रोडला ड्रायव्हरला म्हणलं थांब थांब, पण चहाची टपरी दिसली नाही कुठं.
ऐका ना गुरु, गुरु
हे म्हणत ना
हा,
ऐका ना,
वर वर हवेत होतं का? टपरी पण टपरी.
विमान मग काय खालून चालत का? विमान वरूनच चालत, रस्त्याच्या कडाला असतात ना.
ऐक ना ऐक ना ऐक ना, मला काय म्हणायचं, गावातून यायला विमान हा आणि चहाच्या टपऱ्या लागल्या नाही, घरून चहा पिऊन आले नाहीत का?
हा, प्रवासात थोडाफार चहा घ्यायला पाहिजे ना.
पण इमानात तर चहा भेटतो, मग कस काय भेटला नाही?
नाही नाही, आमच्या विमानात नाही ठेवत आम्ही चहा बी.
त्यांचे मनात
कसलं विमान आहे?
तुमच्या
नसेल
आमच्या
इमानात
चहा.
एक एक काम करू, ऐका ना ऐका ना, आम्हाला घेऊन जाता का विमानात फिरायला?
विमानात आहे ना डायरेक्ट बंपर असतात. हा
बघू ना आपण.
बंपर असतेत म्हणते विमानात
हा,
कसले बंपर असते?
बाटल्या.
ते हा हा, तिला कळालं.
बाटल्या?
पाण्याच्या पाण्याच्या.
अहो बहीण द्यायची माझी तुम्हाला.
मग त्याला काय झालं? मग पाणी तिला काय पिऊ नाही वाटायचं का?
हा कसलं कसलं बंपर कसले असते मग असं म्हणा ना व्यवस्थित जरा.
पाणी प्यायच्या मोठ्याल्या बाटल्या. हा, येताना काय झालं विमानात आहे ना प्रवासाने बांग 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 आवाजाने ना लई डोकं जाम झाले.
अगं हा.
मंडुळ्या हार सगळं तयारीत आलोय. बाकीचं वराड आहे ना हेलिकॉप्टर येऊ राहिलं, दोन चार हेलिकॉप्टर बांग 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 तुमच्या घराभोवताली, काही वर उतरितो, काही वावर येतो, शेजारी उतरतो, काही नदीला उतरितो, काही ऊसात उतरतो.
हा सच्या
हेलिकॉप्टरची लाईन लागली, लाईन.
सच्या,
हा
हेलिकॉप्टर तर असं म्हणून राहिला सायकली लाईन लागली.
हा,
तो म्हातारा इंजिनियर होता काय पाहिला हेलिकॉप्टरचा?
बघितलं का ते?
असं वराड निघत आहे ना गावातून, बांग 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 बांग, हेलिकॉप्टर मागे हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर मागे हेलिकॉप्टर.
हा
होय तिथे याला बांग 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 फिरायचं का आता
आ पंपावर लावलेले आहेत आता सगळे डिझेल भरायला पंपावर.
होय. अय
इकडे तू पुढे ये, पुढे
आ
सच्या,
ये, पुढे ये.
हा
तू हेलिकॉप्टर मध्ये जन्मला का?
हा हा
जन्म तो आहे त्याच्यातच झाला असेल, ऐकले? हा,
दिसतंय
हा, नाही नाही,
म्हातारा
तसं.
विमानात विमानात
हाय गुरु,
विमानात विमानात जन्मला होता का तू सच्या?
विमानात विमानात जलामलो.
हा
पण विमान जलामलं जलामलं ना, खाली पाहिलं पलीकडून एक विमान चाललं होतं शेजारीच.
हम्म.
आता आपल्या गाड्या कशा शेजारी शेजारी चालत त्यात, असं मी आणि मी इकडून तिकडून उडी मारायला लागलो, ते विमानात जायला लागलं.
हा हा हा, खेटून खेटून हा,
म्हणलं बघावं ना, पण खाली जसं वाकून पाहिलं, हे येड्या बाबळा होत्या.
अरे वा. हा हा, मग
मग नको, कॅन्सल केलं मग परत.
गुरु?
आ नाही नाही, मग त्याच विमानात बसून राहिलो मी.
मग कसं उतरला तू खाली विमानात? त्या
हा.
याला बांग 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 रिंग आता याला.
बसला होता का असा? अरे ए, हरवली. टाका त्याला चार्जर. हा?
बांग बांग बांग.